नमस्कार, मी डॉक्टर खुशबू. आज मी कुपोषणाच्या संदर्भात एक महत्त्वाची गोष्ट सांगायला आले. कधी दूध प्यायचं नाही, जेवणात कडधान्य, डाळी नाहीत, भाजी नाही, कधी कधी सकाळचा नाश्ताच गायब, तर कधीतरी फक्त दुपारचं नाहीतर रात्रीचं जेवण. यामुळे कुपोषण होण्याची भीती असते. कुपोषण म्हणजे नेमकं काय? मुलांना योग्य आणि संपूर्ण आहार वेळच्या वेळी मिळणं गरजेचं आहे, नाहीतर त्यांचा शारीरिक, मानसिक विकास होणं थांबू शकतं. त्यांना अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात. यालाच कुपोषण असं म्हणतात. लहानपणीच एकदा का याचे शिकार झालात तर यावर उपचार करता येत नाही. कुपोषण आयुष्यभर राहू शकतं. त्याचबरोबर येणारी पिढीसुद्धा कुपोषित होऊ शकते. जसं की आई कुपोषित असेल तर तिला होणारं मूलसुद्धा कुपोषित जन्माला येईल. बालपणी झालेलं कुपोषण हे तारुण्यात आणि प्रौढावस्थेत सुद्धा असण्याची शक्यता असते. आपण कुपोषण कसं सुधारू शकतो? वाढत्या वयाच्या मुलांच्या पोषणाकडे म्हणजेच खाण्यापिण्याच्या बाबतीत बारीक लक्ष देऊन. कुपोषणापासून बचाव करण्यासाठी वाढत्या वयातील मुलांना, किशोरवयीन मुलांना तसेच गर्भधारणेदरम्यान आणि त्यानंतर सुद्धा म्हणजेच अगदी प्रत्येक वयात योग्य प्रमाणात पौष्टिक आहार मिळणं गरजेचं आहे. चांगल्या आरोग्यासाठी योग्य वेळी योग्य पोषक आहार खाण्याची काळजी घ्या. कुपोषणाच्या बाबतीत अधिक माहितीसाठी आपल्या भागातल्या आशा, अंगणवाडी किंवा ANM ताईला जरूर भेटा.